नमस्कार मी ओमकार आपण पाहत आहे प्रेस महाराष्ट्र न्यूज मित्रांनो सध्या लोकसभेचं वारं अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे आणि त्यातच बीड लोकसभा ज्यामध्ये अग्रेसर अशा प्र प्रकारे सोनवणे एक गुण लढत देत आहेत तर गुण पंकजा मुंडे यांची लढत आहे तर या लढतीमध्ये नेमकं कोण विजय होतं हे तर पाहणं गरजेचं राहणार आहे त्यासाठी आज पंकजा मुंडे यांची प्रचारार्थ बैठक आहे गेवराई तालुक्यातील उमापूर या गावी पंकजा मुंडे यांची बैठक आहे आणि याच बैठकी दरम्यान पंकजा मुंडे बोलत आहे आपण थेट जाऊया पंकजा मुंडे यांच्याकडे उमापूरला धन्यवाद तर बघित्रा प्रेस महाराष्ट्र न्यूज आमच्यावर उपस्थित नगराध्यक्ष सुशील ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आमचं काम असलेले प्रकाश भाषण विषय असतो शाह आणि आमच्या निवडणुकीसाठी माझ्या निवडणुकीसाठी आवड फक्त आवाज फक्त आवाज आणि जे नेहमी या निवडणुकीसाठी तळमळीने काम करत आहेत सर्व वंचित समाजांना एकत्र त्यांची मोर बांधत आहे ते आदरणीय प्राध्यापक मेकी चव्हाण सर महेश काका आहे उमापूरचे सरपंच रावसाहेब काळे परमेश्वर बाब मोगळे आमच्या दारसभ जे जिल्हाध्यक्ष आणि मी पण चालले जातात आमच्या

सर्व, सर्व या लोक कल्पना असेल आपल्याला की आज आपल्यासमोर लक्ष्मणांना येऊ शकले नाही लक्ष्मणांना आजारी असल्यामुळे विशिष्ट पथ्य पाळणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे उन्हाचा वाढत चाललेला आहे आणि पाण्याचं मोजून प्राशन करायचं असल्यामुळे त्यांना आम्हीच असं सांगितलं की तुम्ही मुख्य सभेला या प्रत्येक सभेला यायची आवश्यकता नाही ते नुकतीच त्यांच्यावर एक प्रोसिजर झाली आहे शस्त्रक्रिया झालेली आहे आणि त्यांचा जीव लाभ मुलाचा असल्यामुळे त्यांनी स्वतः आराम करावा अशी आमची स्वतःची इच्छा आहे त्यांनी मला आज सकाळी म्हणणे निय राहते मग मला माहित होतं की एवढं प्रवर्ते परत लिहिले येणार परत सगळी माहिती घेते गीताबाबींकडून आणि खरंच त्याचा आराम केला पाहिजे असं मला वाटतं आणि आज परत सगळ्यांचेच भाषण इतके चांगले झाले की मला खूप कमी बोलावं लागेल असं दिसतंय पहिले असं असायचं की मला खूप भाषण करावं लागायचं म्हणजे खरंच मी आता सिनियर लीडर बनलेले आहे गीताबाबी शिवराज मला लहान भाऊ नाही सत्र ते बारा ते वीस वर्ष लागेल त्या दातीला माझ्या मुलाला ते दिसाव सुरू होईल आहे आणि मुलांना बोलून मला जेव्हा मुंडे साहेबांनी मला राजकारण करत तेव्हा मी मुंडे साहेबांना विचार काय राजकारण करता चांगलं मी धुरीत होते खात होते जात होते मूल लागत नव्हतं चेहरा पण बोलावत कायम होत मुंडे साहेबांना काय मला मला म्हणाले माझ्यानंतर या डोक्याची काळजी कोण घेणार एका चालेल तुला माणसं त्यांना माहित नाही ईश्वर काय संघर्ष आपल्या बातम्याला शिंकले नाही ज्यांनी कधी आयुष्यात एक गोळे घेतले नाही तो माणूस असा हातात पटतात राहत माणूस असा क्षणात कापून सापड लावतो काही तेच ठेवत नाही तसा निरोध घे आज त्यांच्या मी दादा मला घरावेळी लागली त्याच्यासाठी मला खूप कसरत करावी लागली एवढी मोठी चप्पल एवढेशी माझे पाय एवढा मोठा सगळा एवढ्याचा माझा आकार त्यामध्ये पहिले पाच वर्ष तर मला सुधारतच नव्हतं की काय बस माझ्या आहारच आहे मला काय कळत ती परिस्थिती झाली पाच वर्ष पडल्यानंतरची जे मिळाले त्या पाच वर्षात मला माझा शोध लागला मला काय करायचंय मी काय करू शकते मी काय केलं पाहिजे या अनेक प्रश्नांची उत्तर खूप माहीत असत पण वेळ नसतो श्वास घेणार आणि अशा वेळी आपल्याला खूप अर्जंट विषय हाताळायचा पाच वर्ष काम केल्यानंतर दिल्लीमध्ये मोदीजी समवेत अमित शहा समवेत अगदी मोठमोठे मुख्यमंत्री मोठमोठे नितीनजी गडकरीसाठी नेते यांच्याशी रेग्युलर भेटी

पंचवीस आमदार म्हणून आणण्यासाठी मी काढल्यानंतर पाच वर्ष कसे गेले मला माहिती आहे पण कुणी गोळ्या अश्रू ठेवून आलं विनोदी केली त्याला नाही म्हणता येत नाही गोपीनाथ मुद्देच लागते आणि म्हणून मागत नाही म्हणून आणून देऊ शकते तर त्या माणसासाठी जावं वाटतं मला असं वाटत नाही की त्यांनी मी नाव नावच निघून यावं पक्षासाठी परत काम करण्यासाठी मी सज्ज होऊन काम करते पाच वर्ष असं वाटतं की आपण कशासाठी का कुठल्या पदासाठी कुठल्या निर्णयासाठी पण लोकांनी आज जेव्हा सांगितलं की पक्केचा सभा पाहिजे वाशिमला पाहिजे अमरावतीला पाहिजेनगरला पाहिजे नागरिकला पाहिजे किंवा असं वाटलं ना लोकांनी ज्ञान केलं पण हा ज्ञान उपयोगच जर तुम्ही आमदार खासदार आमदार कुठल्याही पदावर नसाल तर तुम्ही आंदोलन करू शकता

समोर वेगळं मध्ये निधन बोलायचे का पिक्चरचे डायलॉग करायचे आणि त्यांचा प्रवेश आला मी आणि लक्ष्मणा हा जिल्हा हे मतदारसंघ पिंजून काढायला पिंजून काढल्यानंतर आम्ही बघायला किती खड्डे असतात फक्त वेगळेची नाही आख्या जिल्ह्याची बसते मी मुंडे सांगा भांडायचे की काय येत असते काय बात नाही अवस्था बघायची बरोबर सरकार आल्यानंतर तुफात येऊन आलेच ना

ग्राम विकास खात्याचे नव्वद टक्के काम आहेत गडकरी साहेबांकडे सगळ्यांना सगळ्यांचे पत्र दिले नॅशनल हायवे केले पाणी पुरवठा योजना ग्रामपंचायत केले पण एक गोष्ट लोकांना नाही करताना मी जीवापार प्रयत्न केले बाल विषय मुंडे साहेबांनी करू शकतो पण काय करणार सगळे तंत्र बदलले सगळे यंत्र बदलले सगळे मंत्र बदलले परिस्थिती बदलली पण मला आता

काय म्हणतो आपल्या दोघांचा विषय पण त्यांच्या शोधून आले आज ईश्वराने सांगू शकत मला सोपी आहे का जड हा प्रश्न जर मी तुम्हाला विचारला तर माझ्यावर प्रेम करणारे मंदिर सोपी आणि माझ्यावर प्रेम करणारे मंदिर जड आहे तर मला असा माणूसच आपले जातो माझ्यावर प्रेम करावं लागणार

उमेदवार बसत उमेदवारांची तक्रार का उमेदवारांनी काही केलं नाही का जिल्ह्यासाठी भरपूर गेले प्रत्येक तेव्हा तो काम होतो विमा होता सेतकऱ्याला आधार ते पाच वर्षी वनवास काढलाय का देशा हो पण वनवास की नाही सरकार नव्हत आणि वर्ष आणि नंतर आला तरी काही नसल्याचं तोड तो करी तुम्हाला नक्कीच अडचण निर्माण होत असते कधी आपण दहा पाणी तोड पाणी केलं नाही कधी लक्ष्मणांनी मला म्हणायचे काही पंचवीस पंधराची आधी देऊ का काही तुझा विचार तुम्ही कोणत्या कार्यकर्त्याला माझा आहे का तुमचा आहे तरी विचार मी मुख्यमंत्री कालसाहेब योजनेचा आराखडाच मी बनवलाय कोणी पुढे मंत्री झाला तरी त्याला त्याच्यातूनच

भाषण करणे तेव्हा तुम्हाला न्याय मिळवून देण्याच्या प्रीतम ताईने उत्तम काम केलं प्रीतम ताईने दहा वर्ष पूर्ण मेहनत केली मला काही जमत एक गोष्ट प्रत्येक ठिकाणी जाणं कारण माझा व्याप मोठा आहे राज्य सांभाळायचं आता तर देशात काम करावं तर ते प्रीतम ताईने अत्यंत आनंदाने आणि अत्यंत कष्टाने केलं माझी इच्छा होती की मोदींबरोबर प्रीतम ताईची हटरी पोळून

मुंडे साहेब मुख्य देव माणूस आहे त्यांच्याशी बरोबरी करायची तर माझं नाव मनोबर एक असं का नाही कोणी म्हणे पण आता वाटायला त्यांना काय करत की आरक्षणाचा विषय टेन्शन आहे पण आरक्षणाची निवडणूक विधानसभेत विधानसभेच्या पटलावरचे काही निर्णय मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे आणि तो त्यामध्ये संसदेच्या निवडणुकीत आपल्याला त्या शब्दाचा विषय नाही तो विषय नंतर आहे आणि ज्यांनी शब्द दिले ते नक्कीच पूर्ण करते मी कधी या विषयात पडले नाही की जात पात रंग याच्या मला हे लोक ते लोक जातीचा विषय आहे जात ते कला आपली असली पाहिजे याच्याविषयी काही नाही पण जातीवाद हा चांगला जेव्हा विष्णू शक्ती परिक्रमा करत होते तेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होत तेव्हा मला पत्रकारांनी तुमचं म्हणणं काय म्हणलं की बहुजनांमध्ये आणि मराठा समाजामध्ये मोठे तरी काढण्याचा पूर्ण नेहमी यश्ही काय मान्यता मी माउलीच्या नजरेने तुम्हाला बघते एका आईच्या नजरेने जिल्ह्यामध्ये बघते एक माणूस माझ्या मान्यवर येऊन खेपूरमध्ये बसलं तर दुसरं गाव येऊन असतं तर ते मला आवडत नाही सगळे नेत्र समोर हो असावे त्यांचा भर विकास व्हावा ही माझी पण ही परिस्थिती आता आलेली जिल्ह्या ही जिल्ह्यात परिस्थिती केवळ आणि केवळ समोरच्या उमेदवारांकडे मुद्दा नाही हे पण भाषणात मला किंमत नाही होणार कानात नव्हता गावात जाऊन तुमच्या तुमच्या लोकात बोलतात आणि हे लोक काही करू शकत नाही अहो ते ज्या खात्याचे होते त्या खात्याचे मंत्री मी आणि त्यांनी कसं काम केलं मी कसं काम केलं तुलनाच होऊ शकत नाही आता जिल्ह्याला सक्ती परत ना, ना येणार नाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परत प्रधानमंत्री पातळी राहायचं केलेल्या चुकीमुळे तुम्हाला कोण कोणी मेसेजचे लोक तशी परत वेळ आपल्याला आणायचीच नाही मी विजय होणारच कसं आहे की विजय होणार आहे फक्त त्या विजयाचा शिलेदार द्यायचंय त्या विजयाचा भागीदार द्यायचंय हे तुमच्या हातात सगळेच बोल हात हातभर केले सगळे गोड माने झाले कोण कोण बोलमाने सगळं मला सगळे मग काय तुम्हाला पडलं समजायला सगळेच गोडमाने भाषण सगळे तांदे तांद्याला स्वतंत्र रेण्याचा निर्णय तुमच्या लोकांनी किती तांदे मुक्त झाले सगळ्यापर्यंत मुख्यमंत्री योजना पोहोचले पाहिजे असे निकषच बनवले प्रत्येक मुख्यमंत्री आणि हे असं त्याचा विकास आला त्याचं कष्ट करणाऱ्यांचं भविष्य बघायचं असेल या जिल्ह्यात रोजगार पाहिजे रोजगार नाही म्हणून लाखो लोक

अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती असतात मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला माझ्या प्रेक्षकांना एक विनंती आहे कारण की कमेंट करून सांगा बीड लोकसभेसाठी कोण जिंकणार याचं कमेंट एंड मी नक्की वापरा आणि थांबतो प्रेस महाराष्ट्राला लाईक करा शेअर करा फॉलो करा धन्यवाद